श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा हा मंत्र शेवटपर्यंत ऐकून सोडून द्यायचा आहे आणि मग या मंत्राचा चमत्कार पहा. तुमचे दुःखाचे दिवस कधी आनंदामध्ये बदलून जातील हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तुमचे संकटांचे, अडीअडचणींचे आणि गरिबीचे दिवस श्रीमंतीमध्ये बदलून जातील. तुमच्यावर असलेले हजारो लाखो रुपयांचे कर्ज हे कधी कमी झाले हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यातील हा मोठा बदल पाहून आश्चर्यचकित व्हाल. तुमच्या दुःखी जीवनात आनंदाचे क्षण कधी आले याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. त्यासाठी आजचा हा स्वामींचा मंत्र एकाग्रतेने आणि मन लावून ऐकावा लागेल. हा मंत्र प्रचंड शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की जो कोणी स्वामी भक्त हा स्वामींचा मंत्र मन लावून ऐकेल त्याला अपार संपत्ती आणि धनाचा लाभ होईल. त्याच वेळी त्या भक्ताच्या नशिबात अपार संपत्ती मिळण्याचा लाभ असेल. ही संपत्ती भक्तांना कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये प्राप्त होईल हे समजायला तुम्हाला थोडा वेळ लागेल, पण ही संपत्ती कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. हे तुम्हाला उशिरा लक्षात आले तरी ते नक्कीच घडेल. हा मंत्र ऐकल्याने तुमच्यावर कोणतेही मोठे संकट येणार नाही. स्वामी समर्थ महाराज सदैव तुमचे रक्षक बनून तुमच्या पाठीशी उभे राहतील. तुम्हाला सर्व अडीअडचणीतून आणि संकटातून बाहेर काढणारा हा स्वामींचा मंत्र तुम्हाला आज संपूर्ण नक्कीच ऐकायला हवा. स्वामी भक्तांनो, आजचा हा मंत्र जो कोणी एकाग्रतेने आणि ध्यान लावून ऐकेल त्याच्या आयुष्यामध्ये पैशाची आणि संपत्तीची कमतरता कधीही भासणार नाही आणि हा मंत्र संपूर्ण ऐकणाऱ्याला कधीही संकटांचा सामना करावा लागणार नाही. प्रिय स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ माऊली आपल्या देवासाठी आज फक्त 10 मिनिटांचा वेळ काढा. भक्तांनो, तुमच्याकडे स्वामींसाठी फक्त 10 मिनिटांचा वेळ नाही आहे का? जर तुमच्याकडे स्वामींसाठी वेळ नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ आता सोडून जाऊ शकता. प्रिय स्वामी भक्तांनो, हा मंत्र फक्त 10 मिनिटे तरी काळजीपूर्वक ऐका, कारण हा मंत्र ऐकल्याने तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. तर मग तुम्ही आजचा हा चमत्कारिक आणि लाभदायी मंत्र नक्की ऐका. तुमचे नशीब सदैव तुम्हाला साथ देईल. जर तुम्ही सरकारी किंवा प्रायव्हेट नोकरीसाठी प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला मनोइच्छित नोकरी मिळत नसेल आणि तुमचे स्वप्न पूर्ण होत नसेल, तुम्हाला वारंवार पैशांची कमतरता भासत असेल, तुमचे अनेक दिवसांपासून अपूर्ण राहिलेले स्वप्न सुद्धा या मंत्राच्या प्रभावामुळे पूर्ण होईल. कारण हा मंत्र धनाचा लाभ आणि दुःखांचे निवारण करणारे, अशक्य ही शक्य करणारे स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे. हा मंत्र संपूर्ण ऐकल्याने स्वामींच्या मोठ्या आशीर्वादाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे जे लोक हा मंत्र संपूर्णपणे श्रवण करतात किंवा जपतात त्यांच्या जीवनात धनदौलत, सुख, समृद्धी आणि शांती नांदते. हा मंत्र ऐकणाऱ्या भक्तांना कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. त्यांना अपार संपत्तीची प्राप्ती होते. स्वामी त्यांच्या सर्व मनोकामना आणि इच्छा नक्कीच पूर्ण करतात. स्वामी भक्तांनो, तुम्ही आजचा हा मंत्र ऐकून किंवा या मंत्राचा जप करून स्वामी समर्थ माऊलींना प्रसन्न करा. स्वामी आपल्या भक्तांच्या हाकेला नक्कीच धावून येतात. प्रेमाने मारलेल्या छोट्याशा हाकेनेही स्वामी आनंदित होतात. त्यांच्यावर येणारी सर्व संकटे दूर करतात आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. भक्तांनो, त्यांच्या नामस्मरणाने सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. म्हणूनच आपण आज या मंत्राचा 108 वेळा मंत्रोच्चार ऐकणार आहोत. मंत्रजप ऐकल्याने सुद्धा स्वामींच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. तुमची जर स्वामींवर खरी श्रद्धा आणि भक्ती असेल तर आजचा हा स्वामींचा मंत्र तुम्ही नक्कीच संपूर्ण ऐकाल. तसेच आपल्या स्वामीमय यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब ही नक्कीच कराल. स्वामी भक्तांनो, मंत्रजप ऐकण्यापूर्वी या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट मध्ये स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. चला तर ऐकूयात आजचा हा स्वामींचा शक्तिशाली मंत्र जप. श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी समर्थाय नमः। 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 श्री स्वामी समर्थाय नमः।
श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय श्री स्वामी समर्थाय नमः। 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 श्री स्वामी समर्थाय नमः।
श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः।
श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः।